एकाच ताकात जीवन खाऊन भावाला चुना अरे बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना अरे फुळ पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना कसा खोटा जमाना आलार झाल मन भाजी पालार वाघ जाया तर कुर घेणार आणि आय कि फिरतोय ओलार हरिचंद्र तो सोंग घेऊन आला शकूनी मामा शेमड पोरग बी सांगते राव कुणाची हाय शिवसेना हे पोरग बी सांगते राव कुणाची हाय शिवसेना आय माझ्या देशाची शाल र माझ पवित्र संविधान रे आय माझ्या देशाची शाल र माझ पवित्र संविधान दोन गुजरात्यांच्या हातीर हरसारस पडले गहाल अरे तुमच्या उरावर हुकूम माना अगर ना माना उभा महाराष्ट्र सांगतोय कोणाची हायची तुला